नमस्कार, तुम्ही पाहताय गुन्हेगारी विश्व आणि आज आपण उलगडणार आहोत एका घरातल्या सुखी संसारामागील काळ्या सावल्यांची गोष्ट, जिथं प्रेम, सूड, काळी जादू आणि कटकारस्थानाने एका बाईचा जीव घेतला. धुळे जिल्ह्यातलं वळवाडी गाव. इथे राहत होते कपिल आणि पूजा बागुल. कपिल भारतीय सैन्यात क्लर्क म्हणून नोकरी करणारा आणि पूजा एक साधी घरात रमणारी गृहिणी. 15 वर्षापूर्वी दोघांचं लग्न झालं. मुलगी चारवी आणि मुलगा चैतन्य असा छोटासा सुखी संसार. पण हे सुख फसवणुकीच्या बुडबुड्यासारखं होतं. दुपारी अचानक पूजाच्या तब्येतीत बिघाड होतो. तिच्या तोंडातून फेस येतो आणि ती घरातच बेशुद्ध कोसळते. कपिल तिला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करतो, पण डॉक्टर सांगतात उशीर झालाय, मृत्यूचं कारण हार्ट अटॅक असं सांगितलं जातं. माहेरच्या लोकांना हे कळवण्यात येतं, पण त्यांच्या काळजात शंकेची धग पेटते. त्यांनी पोलिसांना कळवलं आणि इथून पुढे सुरू होतो एक काळा तपास. पोस्टमार्टम अहवाल सांगतो, हार्ट अटॅक नव्हे, पूजाला विष देण्यात आलं होतं. पोलिसांनी कपिलला ताब्यात घेतलं. आधी उडवाउडवीची उत्तरं देणारा कपिल शेवटी तुटला आणि कबूल केलं, हो, मीच तिला संपवलं. पण प्रश्न असा होता, का? कपिलचे कॉलेजमधले जुने प्रेमसंबंध होते प्रज्ञा कर्डिलेसोबत. लग्नानंतरही दोघं पुन्हा जवळ आले. प्रज्ञा स्वतः घटस्फोट घेऊन कपिलशी लग्न करायला तयार होती, पण अडथळा होता पूजा, जी घटस्फोटाला तयार नव्हती. हे प्रकरण इतकं विकृत पातळीवर गेले की कपिल आणि प्रज्ञा दोघांनी पूजाला कायमची संपवायचं ठरवलं. प्रज्ञा आणि कपिलनं मिळून भूषण काळे नावाच्या एका बोगस तांत्रिकाचा सल्ला घेतला. सासू विजया बागुल ही या कटात सामील होती, कारण तिला तिच्या मुलाचं दुसरं लग्न तिच्या डोळ्यासमोर पाहायचं होतं. कपिल, त्याची आई आणि प्रज्ञा मिळून भूषण काळेच्या घरी गेले. तिथं ठरलं, पूजाला कायमची हटवायचं. प्रज्ञा यांनी भूषणच्या खात्यावर 50,000 रुपये फोनपेने पाठवले. कपिलनं 1 लाख रोख दिले. एकूण 5 लाखांची सुपारी ठरली. 29 मे रोजी भूषण काळे, यश जगताप, सचिन जाधव आणि एका विधी संघर्षित मुलानं इंजेक्शन कपिलकडे पोचवलं. 30 मे रोजी संधी साधून कपिलनं पूजाला पेस्टिसाईडचं इंजेक्शन दिलं आणि तडफडत असलेली पूजा अखेर श्वास सोडला. त्यावेळेस घरात बसलेले आरोपी चहा पित होते आणि तिच्या मृत्यूची वाट पाहत होते. पोलिसांनी कपिल, त्याची आई विजया, वडील बाळू, बहीण रंजना, प्रेयसी प्रज्ञा आणि गुन्ह्यात सामील असलेले 5 भाडोत्री गुन्हेगार ताब्यात घेतले. तपास अजून सुरू आहे. अजून कोणी या कटात सामील होतं का हे शोधलं जात आहे. एका बाईला संपवण्यासाठी तिच्याच घरातल्या लोकांनी काळी जादूच्या नावे आणि पैशांच्या हव्यासातून तिचं आयुष्य संपवलं. सगळं गाव हादरलंय आणि एक प्रश्न सगळ्यांना छळतोय, प्रेम आणि लोभ माणसाला किती काळं करू शकतो? अशा काळ्या मनाच्या गुन्हेगारांना कशा शिक्षा व्हायला हव्यात? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच गुन्हेगारीच्या अनसुलझ्या कथा पाहण्यासाठी गुन्हेगारी विश्वला सबस्क्राईब करा, कारण कितीही काळोखात लपवलं तरी सत्याला उजेडात यावंच लागतं.